शिक्षक हक्काच्या लढ्यासाठी मिरजेत एकजूट, नागरगोजे सर आणि माजी आमदार भगवानराव साळुंखे यांचा निर्धार मेळावा रविवारी. शिक्षकांच्या हक्कासाठी ठाम भूमिका घेण्याचा आणि शिक्षण क्षेत्रातील अन्यायाविरोधात एकजूट निर्माण करण्याचा निर्धार व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग व सांगली जिल्हा ग्रामीण तसेच सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्राच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी शेतकरी भवन, मार्केटयार्ड, मिरज येथे भव्य शिक्षक निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याची माहिती पुणे विभाग कार्याध्यक्ष राजेंद्र नागरगोजे सर आणि पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार भगवानराव साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत दिली. मेळाव्यास प्रांताध्यक्ष वेणूनाथ कडू, कार्यवाह राजकुमार बोनकिले, कोषाध्यक्ष राजेंद्र सूर्यवंशी, पुणे विभाग अध्यक्ष सुरेश राठोड, उपाध्यक्ष विजयकुमार माने, कार्यवाह बाळासाहेब चोपडे, कोषाध्यक्ष आदमसो मुजावर तसेच प्राध्यापक डॉक्टर सुजाता कुलकर्णी यांच्यासह प्रांत आणि विभागातील सर्व मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मेळाव्यात शिक्षकांच्या हक्कासाठी पुढील रणनीती, मतदार नोंदणी व सभासद मोहिमेचा आढावा तसेच शिक्षकांच्या समस्यांच्या निराकरणासाठी ठोस कृती आराखडा तयार केला जाणार आहे. यावेळी राजेंद्र नागरगोजे सर यांनी सांगितले की शिक्षकांच्या संघर्षाला नवी दिशा देण्याची वेळ आली आहे. शिक्षकांनी संघटित होऊन आपल्या प्रश्नांवर निर्णायक भूमिका घ्यावी. हा केवळ सभा नसून शिक्षकांच्या भविष्यासाठीचा निर्धार आहे. तर माजी आमदार भगवानराव साळुंखे यांनी म्हटले की शिक्षण क्षेत्राचा काडीचाही संबंध नसलेल्या धनदांडग्यांना विधान परिषद निवडणुकीतून दूर ठेवणे ही शिक्षकांची जबाबदारी आहे. आपला उमेदवार, आपली दिशा हा आमचा निर्धार आहे. नागरगोजे सर आणि माजी आमदार भगवानराव साळुंखे यांनी सर्व शिक्षक, शिक्षिका, बंधू भगिनींना आवाहन केले आहे की या मेळाव्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हा, कारण शिक्षकांची एकजूटच शिक्षकांचे भविष्य ठरवेल. Artha Rajya News Marathi brureau report.
म्हणजे येत्या रविवारचा 9 तारखेचा पुणे भागातल्या सर्व शिक्षक पदाधिकाऱ्यांचा मेळावा. त्या मेळाव्याचं नावच आम्ही निर्धार मेळावा. निर्धारातले मुद्दे कुठले आहेत? मुद्दा नंबर 1, गेल्या 60 वर्षामध्ये आम्ही शिक्षकांसाठी जे लढून मिळवलं, मग तो मूळ पगार, महागाई भत्ता वगैरे हे सगळं टिकवणं, आता ते सरकार काढून घेते आणि ते शिक्षकांचा वेठ बिगार बनवणं, गुलाम करणं, त्याला राबवून घेणं, पण प्रत्यक्ष त्याला हातात दाम न देणं, हा जो प्रकार छुप्या मार्गानं प्रचंड वेगानं सुरू आहे, तो रोखणं हा आमचा पहिला कार्यक्रम आहे. दुसरा कार्यक्रम, 91 सालापासून आजपर्यंत म्हणजे गेल्या 35 वर्षामध्ये विनाअनुदानच्या शाळा, कायम विनाअनुदानच्या शाळा, स्वयंअर्थसहाय्यित शाळा ज्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या आहेत की ज्या शाळातून पालकांच्याकडनं प्रचंड घेतलं जातं, त्याचबरोबर शिक्षकांना फार कमी दिलं जातं, त्या संस्था चालकांना मुळीच दोष देत नाही. हे केंद्र सरकारच्या धोरणाचा तो परिणाम आहे. आणि म्हणून आम्ही सरकारला असं म्हणतोय, ह्या सर्व शाळा आता अनुदानित करा. सरकारची तिजोरी भरभरून वाहते आहे. हा आमचा दुसरा कार्यक्रम आहे. म्हणजे ज्या खुल्या स्पर्धेच्या नावाखाली जिल्हा परिषद शाळा, नगरपालिकांच्या शाळा, आमच्या खाजगी शिक्षण संस्थांच्या शाळा ज्या बंद पडत आहेत, त्या शाळांचं त्यांना वेतनित अनुदान नसल्यामुळं त्या खिळखिळ्या झाल्यात. त्या शाळांचं पहिल्यांदा संरक्षण करा, संवर्धन करा, सबलीकरण करा. तो असा एक कार्यक्रम घेतलाय. आणि ज्या नवीन शाळा जन्माला त्याही अनुदानित करण्याचा दुसरा कार्यक्रम आहे. आणि तिसरा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये अफोर्डेबल एज्युकेशन, परवडणारे शिक्षण हा एकच मुद्दा खटकतोय. बाकी सर्व राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे आणि त्याला आमचा ठाम विरोध आहे. तो विरोध आम्ही किती जरी आता आम्ही आमच्या पद्धतीने प्रकट केला तर त्याला अर्थपायाधिष्ठित पाया आल्यामुळे सरकार लगेच स्वीकारला असं नाही. म्हणून सामान्य माणसाचं मतपरिवर्तन करून, मनपरिवर्तन करून आम्ही केंद्र सरकारला कोट्यावधी सह्यांचे निवेदन देण्याकरता शिक्षण वाचवा देश वाचवा जनसमर्थन अभियान 2025-26 राबवतो आहे. त्यावेळी जुलै महिन्यात राबवतोय. तो कार्यक्रम या निर्धार मेळाव्यातून कार्यकर्त्यांना देणं आणि तो घराघरापर्यंत पोहोचवणं असाही कार्यक्रम घेतलाय. त्यासाठी हा मोठा निर्धार मेळावा आहे. धन्यवाद.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.